तो त्या एकाच कार्यामध्ये सर्वस्व मानून, कशाचा आवाज येतोय मेते महाराज, आवाज कसा येतोय बघा, त्याला सांगा. एकाच कार्यामध्ये त्या ठिकाणी तो आसक्त झालेला आहे आणि आसक्त होऊन त्याच्यामध्येच तो सुखी मानतोय. हा जो मनुष्य आहे हा, याचं जे ज्ञान आहे ते कसं ज्ञान आहे? तामस ज्ञान आहे. हो, आणि हे तामस ज्ञान जे आहे त्याचं वर्णन भगवान परमात्मा करतात. ज्ञानोबारायांनी सुद्धा या तामस ज्ञानावर विश जास्त भाष्य केलेलं आहे. अज्ञानावर ज्ञानेश्वर महाराजांचा जोर जास्त आहे, जास्त ओव्या लिहिल्या ज्ञानेश्वर महाराजांनी. अज्ञान सांगत असताना तिथे तेराव्या अध्यायामध्ये अज्ञान सांगायला भरपूर ओव्या खर्च केल्या, इथेही तामस ज्ञान सांगायला भरपूर ओव्या खर्च केल्या. हा हो, अज्ञान ज्ञानोबाराय का जास्त सांगतात? उलट अज्ञानाचं तर वर्णन करायला नाही सांगितलेलं आहे.